नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ते वाघाची कातडी घालून फिरणाऱ्या गाढवाची गोष्ट आठवते का हो तुम्हाला? ते लहानपणी नाही का आपल्याला कोणीतरी सांगितले असेल, ते एक गाढव असतं, त्याला जंगलातनं जाताना कुठेतरी वाघाची कातडी पडलेली दिसती. मग ते गाढव काय करतं, ती कातडी स्वतःच्या अंगावर घेतं आणि अख्ख्या जंगलामधनं स्वतःच वाघ असल्याच्या आविर्भावात ते फिरत असतं. अहो शेवटी गाढव असते ते. आत्ता आठवलं म्हणजे काय झालं, आपल्या आषाढीची वारी चालू नाही का? तर त्या वारीमध्ये अशीच समतेची कातडी अंगावर घेऊन काही शहरी नक्षलवादी आपल्या वारीमध्ये घुसतात, त्यामुळे ती गोष्ट आठवली हो. आपण एखाद्या वैद्याकडे जातो तर त्या वैद्यावर आपला विश्वास असतो म्हणूनच जातो ना आपण त्या वैद्याकडे. जर त्या वैद्यावर आपला विश्वास नसता तर आपण त्या वैद्याकडे गेलो असतो का हो? मग आता इथं तर 28 युग विटेवर उभा राहून संपूर्ण सृष्टीची काळजी करणाऱ्या आपल्या विठू माऊलीवरच्या श्रद्धेचा विषय नाही का? त्या विठू माऊलीवर जर आपली श्रद्धा असेल, भक्ती असेल तर आणि तरच आपण ह्या आषाढीच्या वारीमध्ये पंढरपूरला त्या विठू माऊलीचं दर्शन घ्यायला जाऊ ना. जर आपली त्या विठ्ठलावर जर श्रद्धाच नसेल तर आपण का म्हणून त्या आषाढीच्या वारीमध्ये जाऊ? मग मला प्रश्न हाच विचारायचा आहे की ज्यांनी संपूर्ण आयुष्यभर हिंदू देवदेवतांची टिंगलटवाळी केली, हिंदू देवदेवतांना नावं ठेवली, संतांची निंदा नालस्ती केली, मग ही अशी लोक आपल्या आषाढीच्या पवित्र वारीमध्ये का म्हणून शिरकाव करतात? ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं त्या विठू माऊलीचं दर्शन घ्यायला चालत असतात. बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवाचे जीवन झाले विठ्ठल, या अभंगाच्या उक्तीप्रमाणेच आपल्या प्रपंचिक जीवनात सुद्धा आध्यात्मिक उन्नती मिळवण्यासाठी दरवर्षी गेल्या शेकडो वर्षांपासून त्या विठू माऊलीकडे मागणं मागायला जात असतात. पण गेल्या काही वर्षांपासून सदैव देवदेश धर्मांवर टीका करणाऱ्या कबीर कलामंच, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांसारख्या देशद्रोही संघटनांचे काही कार्यकर्ते हे आपल्या वारीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतात. ज्या कार्यकर्त्यांवर नक्षलवादाच्या केसेस आहेत, ज्यांना UAPAच्या अंतर्गत अटक केलेली आहेत, हे असे कार्यकर्ते आपल्या आषाढी वारीमध्ये का बरं घुसखोरी करतायत? ही घुसखोरी ही काही साधीसुधी घुसखोरी नसून आपल्या संपूर्ण वारकरी संप्रदायाला पोखरण्याचा हा त्यांचा डाव आहे. आपल्या वारकरी संप्रदायाला पोखरणारी ही कीड संविधान समता दिंडी या गोंडस नावानं आपल्या वारीमध्ये शिरकाव करते. जर वारीमध्ये यायचंच आहे तर जी शेकडो वर्षांची परंपरा आहे आपल्या वारीची, त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे, तुकाराम महाराजांची पालखी आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या दिंडी आहेत, ते एखाद्या दिंडीमध्ये सामील होऊन मगच या ना मग वारीला. हे संविधान समता दिंडीचं वेगळं नाटक कशासाठी? जर यायचंच आहे वारीमध्ये तर डोक्यावर वारकरी टोपी, कपाळावर टिळा आणि गळ्यामध्ये तुळशीमाळ घालून आणि मुखामध्ये केवळ विठूचा गजर हाच असेल तर आणि तरच फक्त वारीमध्ये सगळ्यांनी समाविष्ट झालं पाहिजे. मुळात या आपल्या हिंदू समाजाला समता शिकवण्यासाठी दुसऱ्या कोणी यायची गरज नाहीये, कारण संत तुकाराम महाराजांनी हे विश्वची माझे घर हे जे ब्रीदवाक्य सांगून ठेवले ते आजही प्रत्येक हिंदूच्या आचरणात आहे. आणि राहिला विषय संविधानाचा, तर ज्या ज्या भागामध्ये हिंदू बहुसंख्येत संविधानाची अंमलबजावणी फक्त त्याच भागात होते. नाहीतर तुम्ही मला सांगा की ज्या भागामध्ये हिंदू अल्पसंख्याक झालेत तिथं संविधान कशा प्रकारे चालतो? तिथं संविधानाचे 3 तेरा वाजलेले आपण सगळ्यांनी बघितलेले. त्यामुळं हिंदूंना समता शिकवण्यासाठी वेगळ्या कुणी यायची अजिबात गरज नाही. खरं तर भारतीय संविधानाचं उच्चाटन, समूळ उच्चाटन करून टाकायचं हा हेतू हा नक्षलवाद्यांचा एकदम अंतिम उद्दिष्ट आहे त्यांचं, आणि ते आयुष्यभर त्यासाठीच काम करतात. आणि एवढंच काय तर ते खुलेपणानं त्याचा स्वीकार पण करतात. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, अशी संविधान, नक्षलवाद्यांचं संविधान म्हणजे भारतातली लोकशाही उलथून टाकायची आणि भारतामध्ये साम्यवादाचं राज्य आणायचं आणि ते राज्य कसं चालेल तर यासाठीचं वेगळं संविधान ह्या नक्षलवाद्यांनी, ह्या साम्यवाद्यांनी, कम्युनिस्टांनी आधीच लिहून ठेवलेलं आहे. आणि ते नुसतं लिहून ठेवलं नाही तर त्या हिशोबाने ते संविधान कसं लागू करता येईल ह्यासाठी ते नेहमी काम करतायत, अविरतपणे काम करतात आता. मग एका बाजूला ज्यांचं उद्दिष्ट हे भारताचं लोकशाहीचं संविधान उलटून टाकणे, ते आपल्या वारीमध्ये संविधान दिंडी कशासाठी काढतात तो? हा दुटप्पीपणा कशासाठी, हे आपण वेळीच लक्षात घेतलं पाहिजे. आजकाल संविधान, समता ही शब्द वापरायची फॅशनच आली. एवढे स्वस्त झालेत की कोण पण उठतो आणि संविधान शब्द वापरून मोकळा होतो. पण तरी सुद्धा आपण सगळ्या हिंदूंनी ह्या ग्रामीण आणि ह्या शहरी नक्षलवाद्यांचा अंत्यस्थ हेतू हा कायम ओळखलाच पाहिजे आणि तो आपल्या चित्तामध्ये साठवून ठेवला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर बघा, शीतल साठे, सचिन माळी हे दोघे दाम्पत्य यांना काही वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारने ATSनं नक्षलवाद्यांचे संबंध असल्याच्या कारणामध्ये अटक केली होती. नुसती अटक नव्हती केली तर UAPA हा गंभीर गुन्हा त्यांच्यावर लावलेला. आणि ही अशी लोक आपल्या वारीमध्ये कुठली समता शिकवायला येतात हो? ही शीतल साठे, सचिन माळी ह्यांच्यासारखी जी काही मंडळी आहेत ना, ती कितीतरी वेळेला आपल्या आदरणीय संत तुकाराम महाराजांविषयी त्यांच्या अभंगाची काहीतरी मोडतोड करतात आणि समाजामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण करायचा प्रयत्न करतात.
एक उदाहरण म्हणून सांगतो. ते म्हणतात की तुकाराम अभंग म्हणतो आणि जनता उपाशी राहते, विठोबा विठोबा म्हणत जनतेच्या हातात काहीच राहत नाही. तुम्ही मला सांगा, ज्या लोकांना कधी देव मान्यच नाहीये, ज्यांनी कधी त्या विठुनामाच्या गोडीचा आनंदच घेतला नाहीये, त्या लोकांना आपल्या विठुरायाबद्दल अशा शब्दात बोलायची काय हिंमत आहे हो यांची? मुळात या कबीर कला मंचाच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. त्यातले काही जण आत्ता जामिनावर मुक्त झालेले आहेत. 2017ची एल्गार परिषद जी होती ना, त्या एल्गार परिषदेमध्ये ते सागर गोरखे, ज्योती जगताप ह्या यांच्यासारख्या काही शहरी नक्षलवाद्यांना सरकारने 2020 साली NIAने अटक केलेली होती. ह्यांनी काहीतरी म्हणे त्या एल्गार परिषदेमध्ये विद्रोही साहित्य लिहिलं, प्रकाशित केलं, विद्रोही साहित्यावर आधारित काहीतरी भाषण दिलं. तुम्ही मला सांगा आता, आपल्या परमप्रिय भारत मातेचा नकाशा हा त्यांनी कुठं दाखवलाय? आपल्या भारत मातेच्या नकाशाची ही जागा योग्य आहे का? अशा ह्या देशद्रोही लोकांना वारीमध्ये सहभागी होण्याचा काहीतरी अधिकार आहे का? आणि जर हे वारीमध्ये सहभागी होत असतील तर त्यांच्या विरोधात आपण आवाज उठवायला पाहिजे का नाही पाहिजे? ह्या कबीर कला मंचाबरोबर आणखी एक धर्मद्रोही संघटना असते आपल्या वारीमध्ये घुसखोरी करणारी, ओळखलंच असेल तुम्ही, अंधश्रद्धा निर्मूलन समिती. ज्यांना एकतर हिंदू देवी देवतांचं वावड आहे, ज्यांचा हिंदू देवांवर विश्वास नाहीये, ती मंडळी का वारीत येतात मला अजूनपर्यंत समजलं नाही. एकतर ही अशी फुटकळ मंडळी आहेत, ह्यांची हिपोक्रसी, ह्यांचा दुटप्पीपणा हे संपूर्ण हिंदू समाजानं बघितलंय. त्यामुळे आता कुणीही हिंदू त्यांना भीक घालत नाही. आणि हो, त्यांना आता कुणीच भीक घालत नाही म्हणून त्यांना परदेशातनं कोट्यावधी रुपये गोळा करायला लागतात आता. आणि ह्या देणग्या ज्या येतात ना, आणि एवढ्या देणग्या येतात की त्याचा ऑडिट रिपोर्ट करून हिशोब सरकारला देण्यासाठी ह्यांना हिशोबच लागत नाही. विचार करा किती पैसे येत असतील. ते आता वारीमध्ये अन्निसच्या नावाने कार्याध्यक्ष म्हणून जे अविनाश पाटील येत आहेत ना, त्यांना खरं एक सल्ला आहे की सुरुवातीला तुमची जी संघटना आहे ना, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, पहिल्यांदा त्या संघटनेत समता आणा आणि नंतर वारीमध्ये समता आणायला या. यांच्या संघटनेत काहीतरी ते 7 करोड रुपयाचा काहीतरी घोटाळा झालाय. त्या घोटाळ्यावरनं हमीद दाभोळकर आणि अविनाश पाटील ह्यांच्यामध्ये दोन गट पडलेत आणि हे चाललेत आपल्या आषाढी वारीत समता आणायला. मे महिन्यात ATS न, म्हणजेच दहशतवादी विरोधी पथक, अँटी टेररिस्ट स्क्वॉड, त्यांनी रायगडमध्ये प्रशांत कांबळे या नक्षलवाद्याला अटक केली. तो नक्षलवादी कोण होता माहितीये का? तो अन्निसचाच कार्यकर्ता होता. तो गेली 8 वर्ष आपल्या ह्या ATSच्या पोलिसांच्या हातावर तुरी देऊन गायब होता. अहो, सापडणार कसा? सुनील चंद्रकांत जगताप हे खोटं नाव त्याने घेतलेलं होतं आणि अख्ख्या भारतभर, अख्ख्या रायगड जिल्ह्यातनं तो सगळीकडून फिरत होता. हे नक्षलवादी काय करतात माहितीये ना?
हे नक्षलवादी आपल्या पोलिसांना, सीआरपीएफच्या जवानांना वेचून वेचून मारतात, अगदी क्रूरपणे मारतात. आणि जे लोक ह्या नक्षलवाद्यांची माहिती पोलिसांना देतात त्यांना पण ह्या अशाच मरणाला सामोरं जायला लागतं. दंतेवाडाची सीआरपीएफच्या जवानांची हत्या आठवतीये ना? त्या सीआरपीएफच्या 76 जवानांना ह्या नक्षलवाद्यांनी अक्षरशः जिवंत जाळलं होतं. हे इतके असे क्रूर नक्षलवादी आपल्या पवित्र वारीत काय करतात? हे जर अन्निशचे नक्षलवादी आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून जे समाजामध्ये फिरतायत ते जर खरंच सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर हे अशी ओळख लपवून खोटी कागदपत्र, खोटा आधार कार्ड बनवून ह्यांना समाजात फिरायची काय गरज लागते? आपण आतापर्यंत अशा बातम्या बघितल्या आहेत की रोहिंग्या मुसलमान, बांगलादेशी मुसलमान ह्यांनी बनावट आधार कार्ड बनवलेत, कागदपत्र बनवलेत आणि संपूर्ण भारतभर ते जिहाद करत फिरतात. हे नक्षलवादी वेगळं काय करतात? हे नक्षलवादी सुद्धा हे आपल्या भारताच्या लोकशाही विरोधातच काम करतात ना. मग ह्या अशा भारताच्या लोकशाही विरोधात काम करणाऱ्या नक्षलवादी संघटनांना, अन्निस सारख्या नक्षलवादी संघटनांना आपल्या पवित्र वारीमध्ये यायचा कोणताही अधिकार नाही. त्यांच्यावर कायमची बंदी असली पाहिजे. ही बंदी फक्त वारीपुरती नकोय बरं का आम्हाला. ह्या धर्मद्रोही, ह्या राष्ट्रद्रोही, ह्या नक्षलवादी संघटनांविरोधात ही बंदी जी आहे ती बंदी कायमची पाहिजे आणि ती बंदी हे हिंदुत्ववादी सरकार लवकरच करेल असे आम्ही सर्व हिंदू अपेक्षा करतो. आणि ही जी कबीर कला मंच, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ह्या सगळ्यांना खतपाणी घालणारं कोण? तर काँग्रेस. त्या काँग्रेसचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष हा अधर्मी हर्षवर्धन सपकाळ काय म्हणतो माहितीये का?
की नक्षलवाद हा शब्द आधी असता तर तो सर्वात आधी ज्ञानेश्वर महाराजांबद्दल, तुकाराम महाराजांबद्दल हा वापरला गेला असता.
संत ज्ञानेश्वर महाराजांना, संत तुकाराम महाराजांना नक्षलवादी म्हणणाऱ्या या हर्षवर्धन सपकाळची आषाढी वारीमध्ये, आपल्या पवित्र पंढरपूरच्या वारीमध्ये यायची लायकी तरी आहे का हो? आणि जर आलाच तरी पण आपल्या समस्त वारकऱ्यांनी त्याचा चांगला समाचार घेतला पाहिजे. आणखी एक तो पैगंबर शेख म्हणून कोणतरी दळभद्री आहे, ती ह्यांची ती संविधान समता दिंडी त्या पुण्यातल्या फुलेवाड्यापासून काहीतरी सुरू होत होती. त्यावेळेस शहाणा काय म्हटला माहितीये का, की जे संविधान मानत नाहीत त्यांना खुशालपणे काफीर म्हणा. हरला का? मग जी भारतात राहून जे मुसलमान शरिया मानतात, संविधान मानत नाहीत, त्यांना काय म्हणायचं? हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
ह्याच विचार जर त्यानं त्या हज यात्रेमध्ये जर मांडला तर त्या पैगंबर शेखचं काय हाल होतील का नाही ते मला विचार करूनच हसायला येते. या शहरी नक्षलवाद्यांच्या अनुषंगाने समस्त वारकरी संप्रदायाने हरिभक्त परायण संतवीर बंडातात्या कराडकर यांच्या अध्यक्षतेखाली जी पत्रकार परिषद घेतली ती यासाठीच महत्वाची आहे. हे जे धर्मद्रोही, हे जे हिंदू द्वेष्टे, कबीर कलामंच, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, काँग्रेस यांसारख्या अधर्मी संघटना आणि ह्या ज्या व्यक्ती आहेत ह्यांना आषाढी वारीमध्ये येण्यासाठी कायमची बंदी घालण्यासाठी आपण सरकारकडे मागणी करूयात. ह्या लोकांनी जे आयुष्यभर जे हिंदू द्वेष्टेपणाचं काम केलेलं आहे ते हिंदू द्वेष्टेपणा घेऊन त्यांना आपल्या आषाढी एकादशीमध्ये येण्याचा, आपल्या वारीमध्ये येण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि जर ह्यांना एवढीच जर समता दिंडी काढायची हौसच आहे तर त्यांनी खरं तर संविधान समता हज यात्रा, संविधान समता नाताळ उत्सव ह्या अशा अशा दिंडी काढून, असे उत्सव काढून काढून दाखवण्याचा प्रयत्न करावा. बघू त्यांच्यात, या शहरी नक्षलवाद्यांच्यात आहे का तेवढी हिंमत. जय श्रीराम.